जळगावमध्ये ट्रकने कट मारल्याने एसटी बस खड्ड्यात, मोठा अनर्थ टळला. निंभोरेहून जळगावला येणारी एसटी बस आहुजानगर स्टॉपजवळ ट्रकने कट मारल्यामुळे समांतर रस्त्याच्या खड्ड्यात उतरली. सुदैवाने बस झाडाझुडपांमध्ये अडकली आणि मोठा अनर्थ टळला. बस पलटी होऊन खड्ड्यात पडली असती तर मात्र मोठी दुर्घटना झाली असती. बसमध्ये चाळीस ते पन्नास प्रवासी होते, मात्र कुणालाही दुखापत झाली नाही. ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून अपघातामुळे प्रवासी व चालक वाहक घाबरले होते. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.
नेमकं
नेमकं साहेबांना ते एकदम गाडी अशी अशी मग मध्ये उतरली.
हां हां कोणी जखमी झालंय का?
हा.
जखमी झालंय कोणी, लागलंय कोणाला?
नाही, कोणाला लागली माहिती.
बरं, किती प- प्रवासी होते?
होतं ना.
हां.
एकदम ट्रकवाला अंगात घुसला, कट मारला त्यांनी.
हां.
अं, वाचवण्यासाठी ड्रायव्हरने लेफ्ट साईडला मारली.
बर, किती प्रवासी होते?
पंचवीस प्रवासी.
बस कुठून कुठे जात होती?
अं, निंबोऱ्याहून जळगाव.
अ, निंबोरा कुठलं?
आपलं एक सतखेडा निंबोरा.
सर, कोणी जखमी नाही आहे ना?
नाही, काहीच नाही, कोणाला काय लागलं.
आपलं नाव?
गोपाल सूर्य.
नेमका कसा अपघात झाला बसचा?
मी माझ्या माझ्या साईडला येत होता थड मारून आणि समोरून ट्रकवाला जोरात आला आणि डायरेक्ट अंगावर. मला वाचायचं पर्याय नाही होता, खाली उतरायला लागला तर ब्रेक मारला तर लेफ्ट साईडला गेली साहेब गाडी.
बरं, किती प्रवासी होते?
प्रवासी चाळीस चाळीस एक प्रवासी असतात.
कुठून कुठे जात होती बस?
मी निंबोऱ्यावरतून जळगावला येतो.
बरं, कोणी जखमी झालंय अपघातात?
नाही, कोणालाच काही लागलं नाही सर. एकदम हळूहळू बस होती ना, पण मग ब्रेक मारतात लेफ्ट साईडला गेली गाडी.
बरं बरं. मग तो ट्रकवाला थांबला नाही, पळून गेला?
नाही, थांबला नाही, पडून गेला तो.
आपलं नाव?
रमेश दिगंबर चौधरी.